नमस्कार मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू मालिकेचा आजचा भाग खूपच मनोरंजक होता, कारण आज आपल्यांना 3 वर्षांपूर्वी जे जे काही घडत होतं, काय चाललं होतं ते सगळं आपल्यांना आज पाहायला मिळालं. आता सत्या हा बलमाला सांगत असतो की 3 वर्षापूर्वी काय काय झालं होतं. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की वाघमाऱ्यांचं ट्रेनिंग चालू झालं होतं आणि त्यावेळी वाघमारेंना ट्रेनिंगमध्ये खूपच कष्ट घ्यावे लागत होतं आणि त्यांचे तिथे खूपच हाल होत होते. त्यावेळी मीच तिथे जाऊन त्यांना धीर दिला होता. आणि त्याचबरोबर आपण पाहतो सत्याने मंजूलासुद्धा ठणकावून सांगितलेलं असतं, कारण इकडे तात्यासाहेबांच्या विरोधामध्ये साक्षीदार कोणीच मिळत नसतो आणि मंजू तात्यासाहेबांच्या विरोधात साक्षी द्यायला तयार असते. पण सत्याने मंजूच्या काळजीपोटी मंजूला चांगलीच ताकीद केलेली असते की तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये पडायचं नाही, तुम्ही फक्त इन्स्पेक्टर कसं व्हायचं त्याच्या ट्रेनिंगमध्ये लक्ष द्यायचं. आता सत्याने मंजूकडून वचनसुद्धा घेतलेलं असतं. त्याचबरोबर आपण पुढे असं पाहतो की 3 वर्षांपूर्वी जाधव साहेब सत्याला भेटायला आलेले असतात. ते आता सत्याला म्हणत असतात की आता तात्यासाहेबांच्या जामिनाचा विषय चालू आहे, तो तात्यासाहेब काही पण करून जेलमधून सुटायला नको, त्यासाठी आपल्याला काहीतरी करून मोजकी साक्षीदार आपल्याला काहीतरी कोणीतरी शोधावीच लागते, नाहीतर तो धूर्त कपटी तात्यासाहेब पुन्हा जेलच्या बाहेर येईल आणि तो बाहेर आल्यानंतर तुला माहिती आहे की काय होणार आहे. तो सगळ्यात पहिला तर आपल्या मंजूसोबतच काहीतरी करेल, कारण मंजूचाच त्याला खूपच राग आहे. तर आता यासाठी सत्याने आता मंजूला आधीच ठणकावून सांगितलेलं असतं की तुम्ही यामध्ये पडायचं नाही आणि तुम्ही कोणाची सुद्धा साक्ष वगैरे द्यायची नाही. त्याचबरोबर आता सत्या देखील तात्यासाहेबाच्या विरोधात साक्षीदार हुडकायला सुरुवात करतो. आता आजच्या भागामध्ये आपण एवढंच पाहिलं. बलमा आता म्हणू लागतो की सत्या, या 3 वर्षांच्या पूर्वी वाघमारे तिकडे ट्रेनिंगमध्ये होत्या आणि तूसुद्धा त्यांना भेटायला जात होतास, त्यामुळे तुमच्या दोघातलं तर सगळं चांगलं चालू होतं. इकडे तात्यासाहेबांच्या विरोधात आपण साक्षीदार शोधत होतो, पण आपल्याला साक्षीदार मिळत नव्हता. पण त्याच वेळी असं काय तुमच्या दोघांमध्ये झालं ज्यामुळे वाघमारे आज तुझा एवढा तिरस्कार करतायत? तर आता बलमा हा प्रश्न सत्याला विचारतो. तर आता सत्या पुढे काय झालं हे सांगणारच असतो. आजचा एपिसोड येथे संपतो मित्रांनो. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये मम्मी साहेब मात्र आता मंजूला त्रास देण्यासाठी सत्यासाठी आता नवीन मुलगी लग्नासाठी शोधू लागते. तर त्यामुळे सत्याला देखील आता खूपच टेन्शन आलेलं असतं. मंजूने इकडे आता काही पुरावे शोधलेले असतात आणि सत्याच्या विरोधात आता ती पुरावे शोधून सत्याला अटक करायचा तिचा मंजूला सत्याला अटक करायचं असतं. तर ते पोलीस स्टेशनमधील फाईलमधील जळीत हत्याकांडात त्या फाईलमधील जे पेजेस असतात ते पेजेस कोणी फाडलेलं असतं हे आता मंजूच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं, कारण त्या CCTVमध्ये दिसत आहे की मम्मी साहेबने ती फाईल चोरलेली असते. तर आता मित्रांनो, मंजू आता थेट माया सदनमध्ये पोचते आणि ती आता मम्मी साहेबला जा विचारते. मम्मी साहेबला ती आता अटक करून घेऊन जाणारच असते. तर आजचा प्रोमो संपतो. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये अजून तुम्हाला काय वाटतं, पुढे काय काय घडेल तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.